नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आता हवेत गावी थोडा गारवा जाणायला जाणवायला लागलाय, थंडी पडते थोडी थोडी. तर आज आपण बघणार आहोत गावठी पद्धतीत बनवले चुलीवरचे घावणे. तर आपण पण अशा पद्धतीत बनवू शकता. साहित्य काय, त्याला स्वच्छ धुवून तांदूळ घ्यायचे, रात्री भिजत घालायचे, त्यानंतर सकाळी मिक्सरला लावून वाटायचे, पीठ तयार करायचं आणि चुलीवरती लाकडं लावून चूल पेटवायची, आग करायची, विस्तव करायचा चुलीमध्ये आणि त्यानंतर वरती भिड्या ठेवून ते गरम झाल्यानंतर थोडं एक कांदा घ्यायचा, कांदा तेलात बुडवून घ्यायचा, तो वरती घासायचा थोडा. त्यानंतर हळूहळू ते आपण बनवलेलं पीठ त्या भिड्यावरती सोडायचं. पातळ अशा पद्धतीत जाळी पद्धतीत असे घावणे तयार होतात आणि ते आपण स्वस्तात मस्त हे सकाळचा नाश्ता आहे, आपण पण बनवू शकता. तर आता आपण बघूया आणि त्यानंतर बनवून झाल्यानंतर आपण ते खायचेच आहेत आता. चला तर मग. तर आपण हे आता पीठ बघू शकता. हे रात्री तांदूळ भिजत घाल-, घालायचे. तांदूळ भिजत घातल्यानंतर सकाळी ते मिक्सरला लावायचे. मिक्सरला लावल्यानंतर असं हे पीठ तयार होणार. पाण्यामध्ये घालून असं हे पीठ तयार केलं. हे पीठ तयार केल्यानंतर अशा पद्धतीने आपण हे घावणे बनवू शकता. वरती झाकण ठेवायचं. अशा पद्धतीत चुलीवरती भिडा भिड्यावरती हे बनवत आहेत. आणि चुलीवरचे गा-, कोणताही पदार्थ चुलीवर बनवला हा टेस्टीच लागतो, चवदार असतो. तर आपल्या घरी पाहुणे मंडळी वगैरे कोण आलंही तर नाश्त्यासाठी स्वस्तात मस्त असे घावणे आपण बनवू शकता. नंतर हे फोल्ड करायचे असे. याला आपण गावठी घावणे बोलतो.
गॅसवरती बनवले आणि चुलीवरती बनवले याच्यामध्ये फरक आहे, कारण चुलीवरचं कुठचंही पदार्थ, कोणतंही जेवण असेल किंवा कोणताही पदार्थ असेल तर चुलीवरचा टेस्टी लागतो. पूर्वी पाट्यावर वाटलं जायचं, आता मिक्सर वापरतात. <clears throat> पाट्यावरचं वाटप आणि चुलीवरचं जेवण हे एकदम चविष्ट आणि चवदार असतं. परंतु आता मिक्सर झाले, गॅस झाले, त्याच्यामुळे आता सर्व पटापट सगळं डिजिटल झालं सगळं. त्याच्यामुळे आता कोण चूल वगैरे पेटवत नाही जास्त. लवकर जेवण वगैरे होण्यासाठी सर्व गॅस वापरतात. परंतु चुलीवर जे आपण पदार्थ बनवू, चुलीवरचं जेवण वगैरे हे सर्व चवदार असतं. हे आपण घावणे बघू शकता. आता लाकडं सुद्धा महाग झाली आहेत. जर मंडळी आपल्या घरी कोण पाहुणे मंडळी वगैरे आले आली असेल आणि सकाळी नाश्त्यासाठी आपण हे स्वस्तात मस्त असा पदार्थ पदार्थ बनवू शकता. असा भिड्यावरती कांदा फिरवायचा म्हणजे खाली चिकटत नाही. आणि ढवळून घ्यायचं आहे पीठ. ढवळून घेतल्यानंतर पातळ असं टाकायचं भिड्यावरती, म्हणजे हा घावना तयार झाला, जाळीचा घावना. कारण त्याला होल असतात म्हणून जाळी बोललो मी. जाळीसारखा घावना तयार होतो. आपण नक्की चुलीवरती करून बघा. यापूर्वी आपल्या आई वडील किंवा आजीने आई आजीने वगैरे पणजीने वगैरे केले असतील, परंतु आता चूल कोण जास्त पेटवत नाही. परंतु आपण नक्की करून बघा, चुलीवरचा घावना खाऊन बघा, चवदार असतो. पातळ पहिला कांदा फिरवून घ्यायचा म्हणजे खाली चिकटणार नाही. त्याच्यानंतर पातळ तो कांदा तेलात बुडवायचा, तेलात बुडवून तो कांदा फिरवून घ्यायचा म्हणजे खाली चिकटणार नाही.
आणि त्याच्यानंतर भिड्यावरती आपण पातळ असं घेतलेलं पातळ बनवलेलं पीठ हे भिड्यावरती सोडायचं, पातळ सोडायचं, म्हणजे हा घावना तयार होतो. अशी लाकडं लावून जरा फुंकावी लागतात. असं गाणं आहे ना ते आपलं, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर पहिला असं लाकडं लावून फुंकर घालावी लागते, फुंकावं लागतं, त्याच्यानंतरच कोणताही पदार्थ चुलीवरती तयार होतो. की जर फुंकण्यासाठी ही नळी सुद्धा ठेवलेली आहे, याला फुंकणी बोलतो आम्ही. ही नळी सुद्धा इथे ठेवलेली आहे फुंकण्यासाठी. चिमटा सुद्धा आहे बाजूला बघा. या नळीने असं फुंकायचं. असं तेलात बुडवून कांदा फिरवायचा वरती. पीठ असं ढवळून घ्यायचा, ना तर खाली गाळ बसतोच, त्याच्यामुळे ढवळून घ्यायचं आणि असा पातळ सोडायचा. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
तर अशा प्रकारे चहा बनवली आहे. ही चहा बघा, ही चहा घेतली आता. आणि सकाळचा नाश्ता म्हणून घावणे खातोय मी आता. बघू आता. आ हा हा, छान लागतात. या नाश्ता करायला. हे चुलीवरचे घावणे हे आपण सुद्धा बनवू शकता. छान चवदार अशा पद्धतीत चुलीवरचे घावणे बनलेले आहेत. आपण सुद्धा बनवू शकता. तांदूळ घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, रात्री भिजत ठेवायचे. त्यानंतर सकाळी मिक्सरला लावून त्याचं पीठ तयार करायचं. पीठ झाल्यानंतर चूल पेटवायची, चुलीवरती भिड्या ठेवायचा. भिड्या ठेवल्यानंतर वरती तेलाचा थोडा सडकावा द्यायचा कांद्याबरोबर. त्याच्यानंतर थोडं थोडं पीठ सोडायचं. अशा प्रकारे आणि घावणे तयार होतात. आणि स्वस्तात मस्त आहे. आपल्या घरी जर कोण पाहुणे मंडळी वगैरे आला असेल आणि लवकर आपल्याला नाश्ता वगैरे तयार करायचा असेल तर हा एकदम उत्तम पदार्थ आहे. आणि आमचा व्हिडिओ आता कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.